वाशिममधील सभेतून उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री शिंदेंसह संजय राठोड आणि भावना गवळींवर जोरदार हल्लाबोल केलाय. शिवधनुष्य सोडा, शिंदेकडून त्यांच्या 40 जणांच्या दाढीचं वजन पेललं जात नाही असा टोला उद्धव ठाकरेंनी जागा वाटपावरून शिंदेंना लगावलाय. तर बंजारा समाजाचा भूखंड गद्दाराच्या खिशात घातला असं म्हणत ठाकरेंनी संजय राठोडांना लक्ष्य केलाय. दरम्यान राखी बांधणाऱ्या बहिणीचा भ्रष्टाचार मोदींनी झाकल्याची टीका ठाकरेंनी भावना गवळींवर केली आहे.
शिवसेना हे नाव मोदीजी तुम्ही दिलेलं नव्हतं ना, तो धोंड्या तिकडे बसला निवडणूक आयुक्त त्यांनी दिलेलं नाही, तर ते माझ्या आजोबांनी आणि माझ्या वडिलांनी नाव दिलेलं आहे शिवसेना. आणि जो एक प्रभू रामचंद्राचा पवित्र धनुष्यबाण आम्ही घेतला होता, तो धनुष्यबाण तुम्ही आता कलुषित करून टाकलेला आहे. आता चोराच्या हातात धनुष्यबाण आहे. अरे ज्या रावणाला शिवधनुष्य नाही पेललं त्या मिंध्याला पेलणार आहे? त्याला त्यांच्या 40 जणांच्या दाढीचं वजन नाही पेलत, आत्ताच उताणे झालेत जागा वाटपामध्ये. आणि ही जी बातमी आहे की समाजासाठीचा 750 कोटींचा भूखंड त्या गद्दाराच्या घशात, म्हणजे एवढं तुम्ही समाजाच्या नावावरती स्वतःचे खिसे भरताय. म्हणजे महिलेशी कसं वागायचं ते सुद्धा सेवालाल महाराजांची शिकवण तुम्ही विसरलात. समाजाला तुम्ही फसवताय. आता समाजाला फसवल्यानंतर हा समाज परत यांना मतं देणार आहे का? महा भ्रष्टाचार नाहीये, हा भ्रष्टाचार आहे. त्या राखी बांधणाऱ्या त्या बहिणीने केलेला भ्रष्टाचार तो मोदींनी झाकून टाकलेला आहे.